छत्रपती संभाजी महाराज, मा जिजाऊ यांच्या चरणी सर्वप्रथम विनम्र अभिवादन. अच्छा, स्वातंत्र्य सैनिक आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवाच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय लोकप्रिय खासदार राजे छत्रपती शाहू महाराज, या मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र सन्माननीय माजी मंत्री राजेश भाऊ टोपे, आमचे नेते आणि मार्गदर्शक सन्माननीय माजी महसूल मंत्री balasaheb thorat, सौ कांचनताई थोरात, या मंचावर उपस्थित असलेले खासदार भाऊसाहेब वाकचौरे, रावसाहेब कसबेसाहेब, मधुकर भावेसाहेब, आमदार हेमंतजी ओंगले, आमदार सत्यजितजी तांबे, सौ दुर्गाताई तांबे, संभाजीराव कडूजी, मोहनभाऊ जोशीजी, प्रभावतीताई घोगरेजी आणि प्राध्यापक सोनवणे साहेब, बाजीरावजी खिरमनार, ॲडव्होकेट भगीरथजी शिंदे, जयंतजी वाघ, ॲडव्होकेट माधवरावजी कनवडे, माननीय रणजितजी देशमुख, करण ससानेजी, उत्कर्षा रुपवतेजी, डॉक्टर जयश्रीताई थोरात, राजवंतजी थोरात, दशरथजी सावंत, मधुकर नवले आणि सर्व मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि भाऊसाहेबांच्या आणि अण्णासाहेब शिंदेच्या या जयंती महोत्सवामध्ये हजारोच्या संख्येनं आलेला आपण सर्व त्यांच्यावर, सगळ्या त्यांच्या कार्यावर, त्यांच्या कामावर प्रेम करणारी, बाळासाहेबांवर प्रेम करणारी सर्व आलेली बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, अत्यंत आनंदाचा आणि उत्सवाचा हा कार्यक्रम, पण चेहरे मात्र आपले सगळे फुललेले दिसत नाही. मी सगळ्यांचे चेहरे, विदर्भातला माणूस आहे, झाडीपट्टीतला माणूस आहे, पण ज्या चेहऱ्यावर जे हास्य आणि आनंद असायला पाहिजे तो आनंद मला कुठेतरी कमी दिसतो आहे. कदाचित काही लोकांना आपली चूकही मान्य झाली असावी. शेवट चुका होतात. हे वटवृक्ष संगमनेरमध्ये आणि या परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्याची जी पेरणी रोवणी केली, हे वटवृक्ष लावल्या गेलं, ही दोनही महान नेते, महान महान नेते, महान मंडळी आहेत, ज्यांच्या कर्तृत्वाला आकाश सुद्धा गवसणी घालेल अशा प्रकारचं महान काम या लोकांनी केलेलं आहे. ते लावलेलं वटवृक्ष, एकदा झाड लावतो आपण, झाड जगवायला सातत्यानं त्याला पाणी द्यावं लागतं आणि तेव्हाच ते झाड बहरतं आणि अनेकांना ते झाड सावलीसुद्धा देऊन जातं. म्हणून माझी विनंती करायला मी आलो आहे. बाळासाहेब आमचे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतो. मी तुम्हाला विनंतीही करतो आहे, जे भाऊसाहेबांनी लावलेलं झाड आहे त्या झाडाला मात्र तुम्ही कधी सुकू देऊ नका. ते झाड सातत्यानं त्याला पाणी देत राहा. त्याचं कारणही असं आहे की त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये जे काही काम सुरू झालं, मला एक आठवतं की त्यांची उंची किती होती, त्या काळातली त्या नेत्यांची उंची किती होती. यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस चंद्रभागेवर उजनी धरणाचं काम सुरू केलं होतं आणि त्याची पायाभरणी सुरू होती, ती पायाभरणी करताना त्यांचं भाषण जे होतं ते नक्कीच तुम्हाला एक 2 मिनिटामध्ये ते खरं म्हणजे किती खोली असावी आणि श्रद्धाही असताना कामाला कसं आपण पुढे न्यावं. चंद्रभागेवर हे जे बांध बांधलं जात होतं उजनी धरणावर, यशवंतराव म्हणाले, विठ्ठला तुझ्या चरणाला स्पर्श करणाऱ्या पाण्याला मी अडवतोय, तू मला माफ करशील. तुझ्यावर प्रेम करणारे लाखो माझे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतीला मात्र फुलू दे आणि फुलवताना मला दुःख झालं तरी तुला मात्र अधिक आनंद होईल, हे त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं होतं. आणि तेच त्या उजनी धरणातून लाखो शेतकऱ्यांचं जीवन आज फुलतो आहे. आणि भाऊसाहेबांनी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये जी काही खरं तर मला महाराष्ट्रातील जे 5 मतदारसंघ असे आहेत की जिथे सर्व दृष्टीनं विकास झालेला आहे, तो सहकार क्षेत्रात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, विविधांगी असेल, ते 5 मध्ये जर तिसरा क्रमांक कुठला असेल तर तो संगमनेरचा आहे. आणि तो संगमनेरचा तिसरा क्रमांक महाराष्ट्रात असताना ते आणलं कोणी असेल तर आमचे नेते बाळासाहेबांनी आणलेलं.
म्हणून एक असं म्हणतात की तुकोबाने एक म्हटलं होतं, खरं तर तुकोबा असं म्हणतात, तुकोबांच्या अमृतवाणीमध्ये मृगजळा काय करावा उतार, मृगजळा काय करावा उतार, पाठवाया पार पैलथडी, पाठवया पार पैलथडी, खापराचे होणं खेळतील करे, पाखरांचे होणं खेळतील करे, कोणत्या देवारे लाभ हावे लाभ हानी, असं तुकोबा म्हणतात. तुम्ही लाभ कुठल्या देवाऱ्यात, खरं त्याचं विस्तृत सांगायचं झालं तर तुम्हाला उभं करणारं कोण, तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणणारे कोण? मी असं म्हणेल की मला जर विदर्भाला भाऊसाहेबांसारखं एक नेतृत्व मिळालं असतं तर विदर्भातील आत्महत्या थांबल्या असत्या, हे या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. इथे अण्णासाहेब शिंदे सारखं एखादं नेतृत्व आमच्या विदर्भात उभं झालं असतं तर माझा शेतकरी कधीही कर्जाच्या शेतीच्या कर्जासाठी आत्महत्या करू शकला नसता. हे देह हे एवढी महान उंचीची माणसं आहेत आणि या नेतृत्वाच्या मध्ये आज 100 वर्ष झाले तरी आपण त्यांचं जयंती उत्सव का करतोय? त्यांनी केलेलं कार्य, काम, त्या कामाला सातत्यानं उजाळा मिळावा आणि पुढच्या पिढीने त्यापासून काहीतरी घेतलं पाहिजे, पुढच्या पिढीने काहीतरी घ्यावं आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे जावं, ही त्यामागची आपल्या सगळ्यांची इच्छा असते. आणि खरं आहे, पुस्तकामध्ये आमच्या प्राध्यापक सोनवणे सरांनी मांडलंय, आमचे आदरणीय मला वाटतं की रावसाहेब कसबे सरांनी पुस्तक लिहिलंय. पुस्तकामध्ये या दोन्ही नेत्यांचं कर्तृत्व पुस्तकातून मांडता येणार नाही, ते पुस्तकाच्याही पलीकडची, पुस्तक तर मांडलंच, पुस्तकातून तुम्हाला त्यांची केलेली कामं आणि कार्य दिसतील, पण त्यांची उंची पुस्तकातून मोजता येणार नाही. एवढी महान माणसं होऊन गेली. मी सगळं पाहतोय आज इथे आल्यानंतर. बाळासाहेब आम्हाला कामामुळे कधी थांबता आलं नाही, पण जाताना मात्र आमच्या नजरा सगळ्या भिरभिर भिरभिर बघत असतात इथला विकास पाहून. वाटतं की आपण 2-4 दिवस इथे थांबून काही शिकून जावं. खरं ही महाराष्ट्रातल्या भविष्यातील राजकारणासाठी ही एक कार्यशाळा आहे की काम कसं करावं आणि त्यातून नेतृत्व कसं उभं व्हावं हे या ठिकाणी शिकायला मिळतं. बाळासाहेबांसारखा संयमी नेता, अहो काही चुकलं तरी कधी बाळासाहेब कधी रागवताना आम्ही पाहिलंच नाही. कधी ऐकलं तुम्ही एक शब्द सुद्धा? त्यांना आम्ही काही गोष्टी बोलताना, चर्चा करताना काय चुकतंय पुढच्यांचं हे सांगायचं, पण त्यावर तेवढ्या शांतपणे त्याला उत्तर ते द्यायचे. आम्ही विधिमंडळात आहोत, गेली 6 टर्म विधानसभेमध्ये आम्ही काम करतो आहोत, पण बाळासाहेब आज त्या ठिकाणी बसताना आम्ही विरोधी बाकावर जरी आम्ही बसलो असलो तरी बाळासाहेबांचा संयम आणि बाळासाहेबांचं मार्गदर्शन त्या सभागृहात आम्हाला हवं होतं. पण हे सांगताना मला अत्यंत दुःख होत आहे की तुम्ही कुठेतरी चुकलात, ते चेहऱ्यावरचे भाव सांगतायत. असू द्या, काही चुका होतात, चुकीतून असं म्हणतात की एक हार से हार नाही होती, एक जीत से जीत नाही होती. तुमचे मी एवढंच सांगायला आलो खरं म्हणजे की हे सगळं पुस्तकं वाचताना भाऊसाहेब आणि अण्णासाहेब या दोन रत्नांनी या देशासाठी जे काम केलंय, अवघ्या 16व्या वर्षी जो माणूस स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यासाठी उडी घेतो, जो व्यक्ती स्वातंत्र्याचा लढाईसाठी तो तरुण उभा होतो आणि स्वातंत्र्याच्या नंतर आपल्या परिसराच्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखासाठी लढतो, झटतो आणि हे सर्व काही जे उभं केलंय ते माझ्या शेतकऱ्यांसाठी, सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी. त्यांची जी दृष्टी होती, जे विजन होतं, त्याच दृष्टीला, त्या विजनला पुढे नेण्याचं काम आज बाळासाहेब प्रामाणिकपणे करून असंख्य लोकांना नोकरी देत आहे. आमच्याकडे उदाहरणं सांगितले जातात की या ठिकाणी उदाहरण देत असताना आमच्याकडे म्हणतात की अरे पश्चिम विदर्भ मराठवाड्यातली ज्या काही गोष्टी होतात त्यामध्ये या दोनही नेत्यांची उदाहरण आमच्याकडे हमेशा नेहमीप्रमाणे दिली जातात. असं स्वतःच्या आयुष्याची सुंदरता ही काही स्वतःचं जीवन घडवून येत नसतं. या दोन नेत्यांनी इतरांचं आयुष्य सुंदर करून स्वतःचं आयुष्य सुंदर केलेलं आहे. यांनी स्वतःचं आयुष्य सुंदर करणारे अनेक मिळतील, पण भाऊसाहेबांसारखा आणि अण्णासाहेबांसारखे इतरांचं आयुष्य फुलवणारे तुम्हाला कधी भेटणार नाहीत, हे आपण बघितलं पाहिजे. दुसऱ्यांना घडवण्यासाठी झटणारे. अलीकडे हा रिव्हेंज राजकारण सुरू झालेलं आहे, बदल्याचं राजकारण, आणि त्यातून बदला पण मिळतो काही लोकांना. बाळासाहेब पूर्ण वेळ महसूल खात्यांचे मंत्री होते, पूर्ण मंत्रिमंडळ होतं, त्या खात्याचे दोन कधी केल्याचे मी नाही ऐकले. बाळासाहेब दोन एका खात्याचे दोन तुकडे होताना कधी पाहिले का आपण? पण महाराष्ट्रात मात्र आम्ही एका खात्याचे दोन तुकडे होताना पाहिले आणि वाटून दिले, तुला चणे आणि यांना फुटाणे.
अरे जे पेराल तेच उगवेल, म्हणून दुसऱ्यासाठी खड्डे खोदाल तर एक दिवस तुम्हालाही खड्ड्यात पडावं लागेल. अशा प्रकारचं राजकारण करू नका. आणि हे राजकारण जनतेच्या हिताचं नसतं. लोकांना तुम्ही नजरेपुढे ठेवून काम करायचं, ते न करता बदला घेण्याच्या दृष्टीने राजकारण करत असाल तर मला वाटतं लालबहादूर शास्त्री नेहमी म्हणायचे की हमारी ताकद और मजबूती के लिए हम सबको लोगों को नजर के सामने रखकर काम करना चाहिए. पण तेच विसरले. अलीकडे वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडतायत. राजकारण चुकीच्या दिशेनं चाललंय की नाही मला माहीत नाही, मी त्यावर भाष्य करणार नाही, कारण महान दोन नेत्यांच्यावर आपण ज्यांनी समाजासाठी समर्पितपणे आपलं आयुष्य वेचलं आणि समाज उभा करायसाठी आपलं जीवन समर्पित केलं, त्या नेत्यावर आम्हाला आपण चर्चा करायला त्यांचे विचार, त्यांच्यावरची सगळे विचार, खरं म्हणजे भावे साहेब इथे आहेत, मधुकर भावे साहेब अनेक मान्यवर आहेत, त्यांच्यात मुखातून मला या नेत्यांनी जे महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जो इतिहास सूर्यचंद्र असेपर्यंत लिहिला जाईल त्यामध्ये महाराष्ट्रातील अग्रगण्य नेत्यामध्ये निश्चितपणे भाऊसाहेबांचं आणि अण्णासाहेबांचं नाव त्यामध्ये असेल, हा विश्वास मी तुम्हाला देतोय. खूप केलं यांनी. आणि असं आहे की आपण उभं करतो पण ते सांभाळणं, टिकवणं आणि ते टिकवून वाढवणं आणि वाढवून समाजाला न्याय देणं फार मोठी गोष्ट असते. त्यासाठी फार समर्पित भावना लागते आणि ती समर्पित भावना जर नसेल तर माणसाच्या आयुष्याला समाधान मिळत नसतं. आणि तो समाधान मिळवण्याचं काम जर आपल्याला करायचं असेल तर बांधवांनो, राग असतो, थोडा बहुत राग असतो, कधी कधी असतं. आमच्यावरही कधी काढायचा प्रयत्न झाला. मी खरं म्हणजे मला अपेक्षा होती की मी 50,000 मतांनी निवडून येईल, पण मी 14,000वर आलो. थोडासा राग दिसला मला, पण एवढा राग काढायचा कोणाच्या याला, कशासाठी? आज तुम्ही सगळे, आज आमच्या संगमनेरचा मुलगा अमेरिकेमध्ये, US, UKमध्ये जर नोकरी करत असेल, 2-2 लाखाचं महिन्याचं पगार मिळवत असेल, आज जे ज्यांना मिळतंय, या भागातील हजारो शेकडो तरुण परदेशामध्ये, देशामध्ये मोठमोठ्या पॅकेजवर नोकरी करतायत, ती पुण्याई आणि तो पाया कोणी रचला असेल तर तो भाऊसाहेबांनी, अण्णासाहेबांनी रचलेला आहे. हे आपण कदापि विसरता कामा नये. का विसरतो आम्ही?
बाळासाहेब आज आमदार नाहीत, काही फरक पडणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही, नुकसान तुमचं होणार आहे, या मतदारसंघाचं नुकसान होणार आहे आणि ते आपण नुकसान करून बघतोय. साहेबांचा शब्द कोण म्हणतोय? अरे महाराष्ट्रात सत्ता कुणाची असू देत, बाळासाहेबांचा फोन गेल्यानंतर त्या मंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्याची नाही म्हणायची ताकद नाही, म्हणू शकत नाही. पण आज त्यांना फोन करताना सुद्धा मर्यादा तुम्ही आणलायत, म्हणजे तुम्ही स्वतःला अडवलात, तुम्हाला तुमचा विकास अडवता आला, अडवलात असं म्हणायला हरकत नाही. खरं तर मी काय बोलू, जे काम आणि कार्य या दोघांनी केलेत, केवळ त्यांच्या कार्यांना समर्पितपणे दोन शब्द बोलायसाठी मी आलो. आणि हे शब्द बोलताना एक जे बदललेलं चित्रही आम्हाला दिसते राजकारणातलं, मी सांगितलं कधी कधी प्रश्न पडतो राजे आम्हाला की आता अलीकडच्या राजकारणामध्ये गुंड राजकारणाला पोचतायत की राजकारणी गुंडाला पोचतायत, हा खरा प्रश्न आता महाराष्ट्राच्या पुढे येतोय. काय चाललंय, कुठल्या दिशेनं चाललेलं आहे राज्य, कायदा कानून कायदा सुव्यवस्था यावर सगळे बांधले, मला बोलायचे हे मंच नाही, पण महाराष्ट्रामध्ये एक राजकीय संस्कृती होती, राजकीय संस्कार होते, एक राजकीय उंची होती, ती उंची महाराष्ट्राची कमी होत चालली, संस्कारमध्ये कुठेतरी कमी होत चाललेत. हे बघताना त्यावेळेस इंदिराजीपासून ज्या पूर्वजांनी स्वातंत्र्यानंतर हा देश उभा केला आणि त्यानंतर जी चालवणारी पिढी निर्माण झाली, एक समृद्ध भारत, विकसित भारत म्हणून सर्वांना न्याय देणारा भारत, आणि त्याबरोबर पुढचं सांगायचं झालं तर माणसामध्ये देव शोधणारा भारत. आम्ही माणसामध्ये देव शोधायला पाहिजे, पण आम्ही अलीकडे मात्र खूप वेगळ्याच देवाच्या मागे लागलो आहोत. जिथे श्रद्धाच नाही तिथे आम्ही आपला भाव देतो आहोत. असं म्हणतात की करणी करे सो नरका नारायण म्हणजे आहे. करणी म्हणजे कर्तृत्वानं माणूस माणसाचा देव होतो. नर म्हणजे माणूस, नारायण म्हणजे देव. ही माणसं कर्तृत्वानं मोठी झाली आहेत. छत्रपती शिवरायांच्या चरणी नमन करताना आम्हाला कोणत्याही देवाची आठवण येत नाही, कारण आमचा देव हाच आहे की ज्याने आम्हाला जगवला आहे असं आम्हाला वाटतं. कारण तो देवच मानतो आम्ही. आम्ही पाहिलेला देव, वाचलेला देव.
आणि जो माणूस लोकांची सुखदुःख वेचतो आणि त्या सुखदुःखातून माणसाला सावरतो तोच खरा आपला देव असतो. हे आपण लक्षात घेऊन पुढील वाटचाल आपण सुरू करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हेही सांगतो की आपल्याला पुन्हा भेटूया आपण. मला जरा माझी फ्लाईट आहे त्यामुळे मला जायची घाई होती म्हणून भाषणाला उभा झालो. आता तुमच्यासारख्या बाळासाहेबावर आणि अण्णासाहेब आणि भाऊसाहेबावर प्रेम करणारी, त्यांचे कार्य जवळून पाहणारी, त्यांच्या कार्याला समर्पित म्हणून तुम्ही साथीला उभी राहणारी एवढ्या सगळ्या मंडळीबरोबर बोलताना अधिक बोलताना निश्चित आनंद झाला असता. म्हणून थोडक्यात आटोपत असताना लोग झूठ कहते हैं बचेंगे तो फिर मिलेंगे, लोग झूठ कहते हैं बचेंगे तो फिर मिलेंगे, अरे हम ये कहते हैं कि मिलते रहेंगे तो फिर बचेंगे, मिलते रहेंगे तो फिर बचेंगे. धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय सेवा, सलाम वालेकुम, राम राम.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या विभागाचे खासदार सन्माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना विनंती आहे की या कार्यक्रमाला शुभेच्छा आपण द्याव्यात. माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब आणि त्यानंतर ज्येष्ठ विचारवंत.